नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर या तालुक्यात संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी निमित्त भव्य मिरवणूक सोहळा पार पडला. सर्व समाजातील महिला, पुरुष यांनी यात सहभाग घेऊन या भव्य सोहळ्याची शोभा वाढवली. संत शिरोमणी नरहरी महाराज सोनार यांची पुण्यतिथी अगदी उत्साहाने साजरी करण्यात आली. नरहरी सोनार हे शिवभक्त होते. याची पुण्यतिथी माघ कृष्ण तृतीयेला असते. शिव आणि विष्णू भिन्न नाहीत, एकच आहेत. हे सर्व देव विठ्ठलात सामावलेले आहेत. त्यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीत बुडून गेले आणि विठ्ठलाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. नरहरी सोनार यांचा जन्मच हरी हराचा वाद मिटविण्यासाठी झाला होता. नरहरी सोनार यांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव सोनार हे आहेत. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.